जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय anant tibile लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग पहिला आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत chhatrapati shivaji maharaaj. आमची सुरत मोहीम तशी पाहता निर्विघ्नपणे आणि विनाविरोध पार पडली होती. शाहिस्त्याच्या रूपानं एका दैत्याला दक्षिणेत पाठवून औरंगजेबाने आमच्या रयतेचे जे हाल केले होते, आमच्या मुलखाची जी दुर्दशा केली होती, तिचं दुःख आम्हाला कदापि विसरता येण्यासारखं नव्हतं. आणि हे दुःख एक शल्य बनून आमच्या काळजात टोचत होतं. म्हणूनच प्रत्यक्ष जातीने लाल महालात घुसून शाहिस्त्याला ठार करण्याचा आणि धर्मद्वेष्ट्या औरंगजेबाचा मद जिरवण्याचा आमचा मनसुबा होता. आम्ही हे साहस जीवावर उदार होऊन केलंही, पण दैव आमच्या पाठीशी पुऱ्या सहकार्याने उभं राहिलं नाही. नियतीने आमचा काहीसा मजाक उडवला. खान सापडला, पण त्याच्या सुदैवानं आमच्या हातातून निसटला. केवळ त्याच्या तोडलेल्या बोटावरच आम्हाला समाधान मानावे लागले. पण त्याची बोटं आमचं झालेलं नुकसान भरून काढणार नव्हती, आमच्या रयतेची विकलांग अवस्था सुधारणार नव्हती किंवा आमच्या मुलखाचं बेरूप बदलणार नव्हती. त्यासाठी आम्हाला हवं होतं द्रव्य, आणि द्रव्य औरंगजेबाकडूनच वसूल करायचं हा आमचा निर्धार होता. औरंगजेब, दिल्लीपती औरंगजेब, शहेनशहा औरंगजेब, <laughs> दुष्टावा आणि विश्वासघाताशिवाय काय होतं या माणसाकडे? होता पराधर्म द्वेष आणि इस्लामवरची कडवी निष्ठा. पण ज्या कुराणाचं तो नित्य पठण करत होता त्या कुराणात राज्यप्राप्तीसाठी भावांची हत्या कर, जन्मदात्याला तुरुंगात पाठव असं लिहिलं आहे. कोणताही आणि कोणत्याही जाती जमातीचा धर्मग्रंथ हा असला आदेश खचितच देणार नाही. पाप कर्म करावयास प्रवृत्त करणारा ग्रंथ धर्मग्रंथ होऊच शकणार नाही, हे औरंगजेबाला ठाऊक नसेल? कुराणातील वचनं त्यानं पाठ केली नसतील? त्यांना आपला आदर्श बनविला नसेल? की यवन म्हणून कुराण पठण करायचं म्हणजे पुण्यप्राप्ती होते असा त्याचा समज होता. कुराण त्याला समजले असते तर केवळ राज्यप्राप्तीसाठी त्याने सख्ख्या भावांचा वध केला नसता, पित्याला कारागृहात टाकले नसते. एवढंच काय, परधर्म द्वेषही त्याच्या मनात रुजला नसता.
आम्ही औरंगजेबाची घृणा करत होतो ती याचमुळे, आणि त्याच्या मुलखाचा स्वारी करण्याचं साहस करून त्याची दाढी ओढण्याचा मनसुबा रचला होता तो सुद्धा याचमुळे. आणि आमचा हा मनसुबा सर्वार्थाने यशस्वीरित्या पार पडला होता. शाहिस्त्याने ज्या आमच्या मुलखाची रया घालवली होती ती दुरुस्त करण्याइतपत द्रव्य आम्हाला पावलं होतं. जवळजवळ 1 कोट प्राप्ती झाली होती आम्हाला. शिवाय मुघली मुलखात आम्ही आमचा दबदबा निर्माण केला होता तो वेगळाच. स्वतःला सुभेदार म्हणून घेणारा मुघल सरदार इनायत खान <laughs> आमच्या नावाने एवढा धास्तावला होता की त्याने कोटाच्या बाहेर तोंडही काढले नव्हते. यशस्वी होऊनच आम्ही परतलो. मजल दरमजल करीत आमच्या मुलखात आलो. रात्रीच्या मुक्कामासाठी लोहगडावर थांबलो होतो. लोहगडाच्या सदरेवर बरीच मंडळी होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. सगळ्यांच्या नजरा तृप्त होत्या. हवं ते द्रव्य प्राप्त झाल्याने आमच्याही मनावरचं दडपण कमी झालं होतं. राजकारणापेक्षा आमच्या इकडच्या तिकडच्याच गप्पा चालू होत्या. आम्ही आमची 400-500ची कुमक पिछाडीवर ठेवली होती. शिवाय विश्वासराव व प्रभू भोसेगावकरांना काही दिवस सुरतेत राहण्याचा सल्ला दिला होता. आम्हाला त्यानंतरची औरंगजेबाची सुरतेबद्दलची प्रतिक्रिया जाणून घ्यायची होती. या क्षणी सदरेवर नेताजी, बहिर्जी, चिमणाजी, परसोजी, संताजी, राहुजी पत्की, नारो बापूजी आदी मंडळी होती. नारो बापूजी तरुण पोर, मिसरूडही फुटायची होती त्याला. ओठ पिळले असते तर दूध निघावं इतकं कोवळं वय, पण धडधाकट, साहसीनी बेडर काळजाचा तरुण. समशेरीत विजेची गती, गनिमावर धावून गेला तर जीवाची पर्वा करणार नाही. नारो बापूजीवर आमचा लोभ जडला होता तो याचमुळे. आम्ही त्याच्याचकडे पाहत असताना नेताजी म्हणाला, राजे, नारो बापूजींची समशेर पाहिलीत का? नेताजी, आकाशीच्या विजेनेही शर्मेने गर्दन झुकवावी इतकी तेज आहे ती. त्याचं वय नि प्रवृत्ती पाहता त्याच्या समशेरीत याही पेक्षा तेज भरायला हवं, पण त्यासाठी त्यानं एक उपाय करणं आवश्यक आहे. नाईक, उपाय कोणता तो सांगावा, मी तो लगेचच अंमलात आणीन. नारो बापूजी उद्गारले. नक्की? हो हो, राजांच्या समोर आश्वासन देतात. अहो, दिला आश्वासन, मग विवाह करा. काय? नारो बापूजी केवढ्यांदा तरी ओरडले. नेताजी हसला आणि म्हणाला, <laughs> तुम्ही विवाहाला इतके घाबरता, पण खरं सांगू नारो बापूजी, उरात जिद्द भरणार मागे कुणी असलं ना की शिलेदाराच्या पराक्रमाला आणखी धार चढते.
नाईक, या अनुभवाचे बोल वाटतं. <laughs> अनुभवाशिवाय बोलू नये माणसानं. मग ते सत्य असावं. मग काय विचार काय आहे तुमचा? नाईक, नुसता मी विचार करून काय उपयोग? मग आणखीन कोणी विचार करायला हवा? <laughs> अहो, आम्हाला मुलगी देणाऱ्या मुलीच्या बापाने तरी विचार करायला हवा. तुमची तयारी आहे का? नारो बापूजी काहीच बोलले नव्हते. नेताजी, राजांची हाक आली. जी राज. एखादी मुलगी आढळात आहे का तुमच्या? अहो, नुसत्या आढळातच नाही, चांगल्या परिचयाची आहे माझ्या. मग कशी आहे मुलगी? अव, नक्षत्रवाणी, 100 जणीत उठून दिसावी इतकी देखणी, तितकीच सालस आणि गुणी. नुसत्या संसारालाच नाही तर पराक्रमालाही उपयोगी पडणारी, कर्तव्याची जाण असणारी. राज, अहो अशी मुलगी शोधून सापडायची नाही. नेताजी, ज्या अर्थी तू इतकं वर्णन करतो आहेस त्या अर्थी मुलगी नारोच्या योग्यतेची खचितच असावी. राजे, नारोपंतांनी नुसती मुलगी नजरे खालून घालावी. आपण मुलगी कुणाची ते तरी सांगा आधी नाईक, नारो बापूजींनी विचारले. कुण्या परक्याची नाही. अहो कुणाची ते सांगा ना. राहुजी पत्कींची. सगळ्यांच्या नजरा झरकन राहुजी पत्कींच्यावर स्थिरावल्या. पत्की, हे खरं का? राजांनी विचारलं. पत्की अदबीने उत्तरले, राजे, स्वतःच्या मुलीची स्तुती स्वतः करू नये. मी फक्त एवढंच म्हणेन, अशी मुलगी आमच्या पोटाला आली हे आमचं परम भाग्य समजतो. बोला बोला आता नारो बापूजी, यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? राजांनी विचारले. नारो बापूजी अदबीने उत्तरले, राज, पत्कींची सोयरीक हेही आमचं परम भाग्य. आम्हालाही सोयरीक मंजूर आहे. मात्र राजांनी जातीनं आम्हाला शुभाशीर्वाद द्यावयास हजर राहायला हवं, अशी आमची विनंती आहे. नारो बापूजी, अहो आम्ही जरूर येऊ, राजे उत्कारले आणि पत्कींना उद्देशून म्हणाले, पत्की, चला आता गेल्या गेल्या विवाहाच्या तयारीला लागा. शुभ कार्याला विलंब लागता नये. आपल्या कन्येचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात होऊ दे. द्रव्याची चिंता करू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. पत्कींची मुद्रा उजळली. ते म्हणाले, राजे, आपला कृपा आशीर्वाद असल्यावर आम्हाला चिंता कसली? आम्ही गेल्या गेल्याच तयारीला लागतो. कसं?
सहजगत्या गप्पा गोष्टीत नेताजीने विषय काढला आणि नारो बापूजीचा विवाह ठरला. <laughs> मुळात सुरतेत मिळालेल्या लुटीच्या आनंदात या विवाहाच्या गोष्टीने भरच घातली आणि मंडळी झोपण्यासाठी उठली. आमचा निरोप घेऊन गेली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळीच आम्ही राजगडच्या दिशेने कूच केले. आम्ही वडगाळजवळ पोहोचलो आणि ध्यानी स्वप्नी मनी नसतानाही अचानक आमच्यावर हल्ला झाला. या हल्ल्याने निमिष मात्रच आम्ही विचलित झालो, गोंधळलोही. पण दुसऱ्याच क्षणी स्वतःला सावरून घेऊन नेताजींना म्हणालो, नेताजी, दौलतीला द्रव्य हवे म्हणून आम्ही ही मोहीम आखली. प्रचंड द्रव्यही मिळवले. आता हे द्रव्य हातातून निसटता नये. आम्ही तसं होऊ देणार नाही राज. मध्येच नारो बापूजी उद्गारले. त्यांचं गौर मुखमंडळ सात्विक संतापाने लालबुंद बनलं होतं. डोळ्यात एक निराळच तेज चमकत होतं. समशेरीवरची पकड दृढ झाल्यानं हाताच्या शिरा तट्ट फुगल्या होत्या. तो पुढे म्हणाला, राजे, हा मुघल सरदार मुकुंद सिंग राजपूत आहे. आम्ही जाणतो याला आणि रोखूनही धरतो. तो पावे तो नायकांनी लूट घेऊन इथून लगोलग निघून जावे. आम्हालाही नारू बापूजीचा विचार पटला. आम्ही नेताजीला आज्ञा केली, नेताजी, तू चिमणाजी, परसोजी आणि संताजी यांना संगे घेऊन पुढे हो. सर्व लूट पुढे जाऊ द्या. तो पावे तो आम्ही मुकुंद सिंगाचा बंदोबस्त करून येतो आहोत. नेताजीने वाट बदलली. या वेळे पावे तो नारू बापूजीने मुकुंद सिंगाला थोपवले होते. नेताजी लुटीसह निघून गेला याची खात्री पटताच आम्हीही नारो बापूजीच्या मदतीला धावलो. नारो बापूजीचा आवेश दृष्ट लागण्यासारखा होता. त्याच्या समशेरीची गतीही पाहण्यालायक होती. तो मुकुंद सिंगाला अंगावर घेऊन असा काही लढत होता, हलत होता की क्षणभर आम्हाला वाटले आपण नारो बापूजीच्या हालचालीकडे नुसते नुसते पाहतच राहावे. नारो बापूजीने 10-5 जणांची मस्तकं धडावेगळी केली. 10-20 जणांचे समशेरी धरलेले हात कलम केले. मुकुंद सिंगाच्या समशेर धरलेल्या हातावर एवढा जबरदस्त घाव घातला की केवळ आणि केवळ सुदैवानेच मुकुंद सिंग वाचला. मात्र मात्र हा वार त्याच्या उजव्या हाताच्या दंडाला चाटून गेला. मुकुंद सिंग तेवढ्याच त्वरेने मागे सरकला आणि त्याच वेळी ते घडले. एका विश्वासघातक्याने संधी साधून दुरूनच एक बाण बापूजीच्या दिशेने सोडला. नारो बापूजीला याची कल्पनाही नव्हती. नारो बापूजी त्यावेळी एकटा 10 जणांशी झुंजत होता. पण बाण नेमका हृदयातच घुसला. नारो बापूजी केवढ्यांदा तरी ओरडला, राजे!
आणि मग मग घोड्याखाली आला. आम्ही त्वरेने पुढे झालो. आमच्या सैनिकांना इशारा करून नारो बापूजीच तिथून बाजूला हलवले आणि गनिमावर तुटून पडलो. आमच्या मावळ्यांच्या पुढे जखमी मुकुंदसिंगाचे सैन्य फार काळ टिकाव धरू शकलं नाही. मुकुंदसिंगाने माघार घेतली. आम्ही नारो बापूजीपाशी आलो. पत्कींनी त्याचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं होतं. नारो बापूजींची लांब रुंद छाती रक्ताने माखली होती. मात्र मात्र डोळ्यातलं तेज आणि ओठावरचं हसू तीळ मात्रही कमी झालेलं नव्हतं. आम्ही जवळ येताच नारो बापूजी हसले. त्याने विचारलं, राज, आपली फत्ते झाली नव? हो हो, पण आम्ही अडखळलो. राज, हवं आपण कष्टी कशासाठी होता? या नारो बापूजीसाठी? नका राजे, असे कष्टी होऊ नका. मला आपल्या मुद्रेवरचे कष्टाचे भाव पाहवत नाहीत. आणि नारो बापूजी, या अल्पवयात तुमच्यावर ओढवलेला हा प्रसंगही आम्ही पाहू शकत नाही. असं म्हणून चालायचं नाही राज, कारण कारण त्यामुळे नियतीचा अवमान केल्यासारखं होईल. राज, जे घडतं ते काळाच्या इशाऱ्यानुसार घडतं असंच आपण नेहमी सांगता नव? हो, पण आमचं हे अकाली जाणं बरं वाटत नाही असंच ना राज? आम्ही जातो आहोत याचं आम्हाला बिलकुल दुःख नाही. उलट उलट हा देह सुराज्याच्या कामी आला यातच आम्हाला स्वर्ग सुख प्राप्त झालं आहे. मात्र एका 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 गोष्टीचं शल्य शल्य ते मात्र दिलाला बोचतं आहे. ते कोणतं नारो बापूजी? बोला. पत्कींच्या सारख्या थोर माणसाची सोयरीक जमवण्याची चालून आलेली संधी नियतीने निष्ठूरपणानं आमच्या हातातून हिसकावून घेतली याचं शल्य महाराज. आमची ही गर्दन झुकली. पत्कींच्या नयनद्वयातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. पत्की पत्की, आपण आमच्या वडिलांच्या सारखे. तुम्हाला आम्ही काय सांगावं?
पण वेळ फार कमी राहिला आहे. पुन्हा पुन्हा बोलण्याचा अवसरही मिळणार नाही. म्हणून म्हणतो, शोक आवरा, शोक आवरा, अश्रू पुसा, अश्रू पुसा आणि आमची अंतिम इच्छा म्हणून एक गोष्ट करा. बोला बोला नारो बापूजी, बोला. आम्ही तुमच्यासाठी काही करायला तयार आहोत. पत्की डोळ्यातील आसव पुसत उद्गारले. नारो बापूजी म्हणाले, कृपा कृपा करून आपल्या कन्येला तिचा आमच्याशी विवाह ठरला होता हे कळू देऊ नका. जे जे आमच्या नशिबात नव्हतं त्याच्या वेदना आम्ही त्या त्या निष्पाप पोरीला देऊ इच्छित नाही. ऐकाल ऐकाल ना, ऐकाल ना आमचं? पत्की काहीच बोलले नाहीत. राजे, राजे, बोला बोला नारू बापूजी, बोला. आमची आमची अंतिम अंतिम इच्छा योग्य आहे ना? आम्ही फक्त होकारार्थी गर्दन हलवली. मग मग राजे, राजे, या या पत्कींची समजूत काढा. हे हे रहस्य रहस्यच राहू द्या. राजे, मुजरा मुजरा राज, येतो आम्ही. राम राम. हा. आणि नारो बापूजीने मान टाकली. नारो बापूजीचा मृत्यू हे आमच्या यशाला लागलेले गालबोट होतं. आम्हाला नकळतच आमची गर्दन झुकली. आम्ही पत्कींना एवढंच म्हणालो, पत्की, नारो बापूजींचा अंत्यविधी उरकल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. अंत्यविधीची तयारी करा आणि नारो बापूजींना तुम्हीच अग्नी द्या. कारण कारण पण पण आम्हालाही पुढं काहीच बोलता आलं नाही. नारो बापूजींचा अंत्यविधी आटोपला. आम्ही विनम्र भावाय नारो बापूजींच्या धडाडून पेटलेल्या चितेला नमस्कार केला आणि पत्कींना उद्देशून म्हणालो, पत्की, कधी कधी परमेश्वराचा आम्हाला राग येतो. जो फूल निर्माण करतो त्याला ते अकालीच खोडण्याचा मोह का आणि कसा होतो हेच आम्हाला कळत नाही.
पत्की, राजगडावर गेल्यानंतर आम्हाला आठवण करा. अकाली कोमेजल्या गेलेल्या या वीर पुरुषाचं आम्हाला या वडगावात स्मारक उभं करायचं आहे. आम्ही मोरोपंतांना तशी आज्ञा करू. जी राज. पत्की एवढंच उद्गारले. आम्ही जड अंतःकरणाने निघालो, एका कोवळ्या वयाच्या पराक्रमी वीराला वडगावात ठेवून. आता तो कधीच आमच्या खांद्याला खांदा लावून लढणार नव्हता. त्याच्या समशेरीचं तेज आम्हाला पुन्हा कधीच पाहायला मिळणार नव्हतं. त्याची विजेवत हालचाल आम्हाला पुन्हा पाहणं आमच्या नशिबातच नव्हतं. कोटीचं द्रव्य प्राप्त करूनही आम्ही जो एक मोहरा गमावला होता त्याचं मोल त्या कोटीच्या लुटीनेही होणार नव्हतं. आम्ही राजगडावर पोहोचलो. आमचं यथोचित स्वागतही झालं. कोटीचं द्रव्य पाहून साऱ्यांचेच डोळे चमकले. मासाहेबही तृप्त झाल्या. पण आमच्या चेहऱ्यावरील गंभीर भाव, विषादाच्या छटा पाहून मासाहेब काहीशा संचित झाल्या. त्यांनी हाक मारली, राजे. जी मासाहेब. मनासारखी लूट मिळाली ना? जी. म्हणजे तुमची मोहीम यशस्वी झाली. खरं आहे. मग तुमच्या मुखावरचे हे भाव? मासाहेब, अगणित द्रव्य मिळालं, पण अनमोल मोहरा गमावल्यानंतर म्हणजे हा आपले आपले नारो बापूजी म्हणजे ते कोवळं पोर? हो. त्याचं काय झालं? ते ते कामी आलं. आणि आम्ही घडलेला सारा वृत्तांत मासाहेबांना सांगितला. मासाहेबांचाही आनंद मावळला. त्यांच्या ओठावरचं समाधानाचं हसू विरून गेलं. मोरोपंत, आम्ही मोरोपंतांना हाक मारली. जी राजे. आज पावेतो तुम्ही आपल्या वास्तुशास्त्रातील कौशल्याने प्रतापगडासारखे गड उभे केलेत. गडकोट ही मराठी दौलतीतल्या वीरांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे, तसंच स्मारकांचंही आहे. नाहीतरी पुढच्या पिढीसाठी आपण काय शिल्लक ठेवणार आहोत? पराक्रमाच्या गाथाच ना? स्मारक ही गाथाच आहेत. तुम्ही जातीने वडगावला जा आणि तिथं नारो बापूजींना आपला कोवळा पण अनमोल देह ठेवला तिथं तिथं त्याचं स्मारक उभं करा. या स्मारकाची सुरुवात पत्कींच्या हस्ते करा. जशी आज्ञा महाराज. मोरोपंत पत्की निघून गेले. आम्ही नारो बापूजींच्या अकाली मृत्यूचं दुःख विसरण्याचा प्रयत्न करू लागलो. आणि आणि नेमक्या नेमक्या त्याच वेळी जणू धरणीकंप झाला. वरचं असीम अवकाश आमच्या मस्तकावर कोसळलं. खालची धरणी फाटली. प्रचंड वादळाने जणू आम्हाला जमीनदोस्त केलं. आमचं बळ, आमचा उत्साह, आमची उमेद, आमची जिद्द निष्ठूर काळानं तेवढ्याच निर्दयतेनं आमच्यावरून हिसकावून घेतली.
प्रबल काळाच्या या महाभयंकर रूपानं आम्हाला गलित गात्र बनवलं. आमच्या आत्तापर्यंतच्या पराक्रमावर मात केली. त्यानं जणू आम्हाला बजावलं. राजे, राजे, बळ, बुद्धिमत्ता, राजकारण, मुत्सद्दीपणा यात तुम्ही खरंच तरबेज आहात. तुम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं हेही आम्ही मान्य करतो. पण त्याचबरोबर हेही सांगतो, आमच्या पुढे तुम्ही नगण्य आहात. राम कृष्णादी थोर पुरुषाला जिथं आम्ही हरवलं तिथं तुम्ही एखाद्या चित्त्यानं अचानक झडप घालून आपल्या हिंस्र जबड्याने नेमकं हृदयाचाच लचका तोडावा तशीच एक बातमी आमच्या कानावर आली. आणि पुढे?